जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती 2025साठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024मधील नवी मुंबई आयुक्तालयमध्ये विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ न दडवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? ए पोलीस उपायुक्त, बी पोलीस सह आयुक्त, सी अपर पोलीस आयुक्त, डी सहाय्यक पोलीस आयुक्त. याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. तर चला पुढचा क्वेश्चन बघूया. दुसरा प्रश्न, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा भागांचा समावेश होतो? ए मुंबई व ठाणे, बी मुंबई व रायगड, सी ठाणे व रायगड, डी मुंबई व पुणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ठाणे व रायगड. तिसरा प्रश्न, 1970च्या दशकामध्ये मुंबई शहरातील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? ए म्हाडा, बी सिडको, सी हडको, डी MIDC. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सिडको. चौथा प्रश्न, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? ए रोपेन हजारिका सेतू, बी महात्मा गांधी सेतू, सी अटल सेतू, डी बांद्रा वरळी सी लिंक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अटल सेतू. पाचवा प्रश्न, 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यांपैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहेत? ए भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, बी भारतीय न्याय संहिता, सी भारतीय दंड संहिता, डी भारतीय साक्ष्य अधिनियम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारतीय न्याय संहिता. सहावा प्रश्न, रशियन बनावटीचा कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? ए AK 203, B AK-56, C AK 103, D AK 304.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, AK 203. सातवा प्रश्न, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? A America, B Russia, C Bharat, D चीन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत. आठवा प्रश्न, नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? ए अफगाणिस्तान, बी चीन, सी श्रीलंका, डी म्यानमार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चीन. नववा प्रश्न, समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? A Uttar Pradesh, B Kerala, C Uttarakhand, D Assam. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तराखंड. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम आखली गेली? A Gaganyaan, B Chandrayaan, C अवकाशयान, D Suryayaan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गगनयान. 11वा प्रश्न, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? ए पहिला, बी तिसरा, सी चौथा, डी सातवा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तिसरा. 12वा प्रश्न, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले? ए वाघनखे, बी दांडपट्टा, सी भाला, डी ढाल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दांडपट्टा. 13वा प्रश्न, खालीलपैकी कोणता भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही? ए मालमत्तेचा हक्क, बी घटनात्मक उपाययोजनेचा हक्क, सी समतेचा हक्क, डी शोषणाविरुद्धचा हक्क.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मालमत्तेचा हक्क. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? ए एकस्तरीय, बी त्रिस्तरीय, सी द्विस्तरीय, डी बहुस्तरीय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी त्रिस्तरीय. 15वा प्रश्न, पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतात? ए पोलीस अधीक्षक, बी जिल्हाधिकारी, सी पोलीस आयुक्त, डी पोलीस उपविभागीय दंडाधिकारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पोलीस उपविभागीय दंडाधिकारी. पुढचा प्रश्न, पुणे ते मुंबई मार्गादरम्यान कोणता घाट आहे? ए कसारा घाट, बी बोरघाट, सी खंबाटकी घाट, डी फोंडा घाट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बोरघाट. 17वा प्रश्न, खालीलपैकी कोणते बहुहंगामी पीक आहे? ए गहू, बी तांदूळ, सी सूर्यफूल, डी तूर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सूर्यफूल. 18वा प्रश्न, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले होते? A Jagannath Shankar Seth, B Dadabhai Naoroji, C Pherozeshah Mehta, D Lokmanya Tilak. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी फिरोजशाह मेहता. 19वा प्रश्न, खालीलपैकी विषाणूमुळे होणारा रोग कोणता? ए घटसर्प, बी विषमज्वर, सी क्षयरोग, डी गोवर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोवर. 20वा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती? ए अनुशीलन समिती, बी अभिनव भारत, सी भारत सभा, डी स्वदेश समिती.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अभिनव भारत. 21वा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? A Sanskrit, B Odia, C Malayalam, D Gondi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोंडी. 22वा प्रश्न, कोणत्या लिपीला सर्व लिपींची जननी म्हणतात? ए खरोष्टी लिपी, बी ब्राह्मी लिपी, सी मोडी लिपी, डी देवनागरी लिपी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ब्राह्मी लिपी. 23वा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द परिवर्तन संधीचे उदाहरण आहे? ए बृहन्मुंबई, बी मरणोन्मुख, सी रक्षण, डी सदैव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रक्षण. 24वा प्रश्न, खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? ए विशेष नाम एकवचनी असते, बी सामान्य नामाचे अनेकवचन होत नाही, सी भाववाचक नाम एकवचनी असते, डी विशेष नामाचे लिंग निश्चित असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही. 25वा प्रश्न, कोणत्या दिवशी मराठी भाषा जागतिक दिन साजरा केला जातो? ए 1 मे, बी 27 फेब्रुवारी, सी 3 नोव्हेंबर, डी 7 एप्रिल. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 27 फेब्रुवारी. 26वा प्रश्न, संजय व्यायाम करत राहील या वाक्यातील क्रियापदाचा काळ कोणता? ए उद्देश्य भविष्यकाळ, बी रीती भविष्यकाळ, सी साधा भविष्यकाळ, डी चालू अपूर्ण भविष्यकाळ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रीती भविष्यकाळ. 27वा प्रश्न, मनातील भावनांचे उद्रेक या शब्दातून व्यक्त होतात अशा शब्दांना काय म्हणतात? ए केवल प्रयोगी अव्यय, बी शब्दयोगी अव्यय, सी उभयान्वयी अव्यय, डी यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केवल प्रयोगी अव्यय. 28वा प्रश्न, तू मला वाचविलेस या वाक्यातील प्रयोग कोणता? ए कर्मणी प्रयोग, बी कर्तरी प्रयोग, सी संकर प्रयोग, डी भावे प्रयोग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संकर प्रयोग. 29वा प्रश्न, खालील कोणता शब्द व्यंजन संधीचे उदाहरण आहे? ए धिटाई, बी दिग्दर्शन, सी विद्यामृत, डी चंद्रोदय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दिग्दर्शन. 30वा प्रश्न, शब्दाच्या रूपात कशामुळे बदल होऊ शकतो? ए लिंग, बी वचन, सी विभक्ती, डी यापैकी सर्व. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी यापैकी सर्व. पुढचा प्रश्न, त्यांचा हात माझ्या पाठीवरून फिरला या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? ए पाठीवरून, बी फिरला, सी त्यांच्या, डी हात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पाठीवरून. 32वा प्रश्न, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दर्शवण्याकरिता कोणत्या अवतरण चिन्हाचा वापर केला जातो? ए एकेरी अवतरण चिन्ह, बी दुहेरी अवतरण चिन्ह, सी संयोग चिन्ह, डी उद्गार चिन्ह. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दुहेरी अवतरण चिन्ह. 33वा प्रश्न, एखादी चांगली वस्तू अथवा पैसा देऊन दुष्ट माणसाला अनुकूल करून घेणे या आशयाची म्हण कोणती? ए आवडा देऊन कोहळा काढणे, बी चिकनी सुपारी पिकले पान सोड म्हसोबा आमची वाण, सी डोंगर पोखरून उंदीर काढणे, डी जळत्या घरावर वांगी बांधून घेणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चिकनी सुपारी पिकले पान सोड म्हसोबा आमची वाण. 34वा प्रश्न, अडणीवरचा शेक म्हणजे? ए आपलाच हेका चालविणारा व्यक्ती, बी धनवान व्यक्ती, सी निरुपयोगी व्यक्ती, डी उच्च पदावरील अपात्र व्यक्ती.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. 35वा प्रश्न, संचित या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ए साठवलेले, बी शांत, सी चिंताग्रस्त, डी चिंतन करणारा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चिंताग्रस्त. 36वा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द तत्सम शब्द नाही? ए कोमल, बी बल, सी घट, डी कळस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कळस. 37वा प्रश्न, मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती किती आहेत? ए 14, बी 12, सी 34, डी 8. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 8. 38वा प्रश्न, खालीलपैकी पदार्थवाचक नाम कोणते? ए हिमालय, बी गड, सी साखर, डी गंगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी साखर. 39वा प्रश्न, जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी शिकवावे या वाक्याचा प्रकार कोणता? ए संयुक्त वाक्य, बी केवल वाक्य, सी मिश्र वाक्य, डी साधारण वाक्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मिश्र वाक्य. 40वा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी, पुल्लिंगी तसेच नपुंसकलिंगी आहे? ए पोर, बी मांजर, सी विना, डी गाव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोर.